हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. इथं दिवसाची सुरुवात अशी कशी सुंदर झाली की दिवस हा पूर्ण सुंदर जातो. खूप छान प्रसन्न. मी असं काही लवकर उठून माझी मी कामं करून घेतली होती आणि दिवसभराचं एवढं काही शूट केलं नाही मी, कारण तर माझ्या मागे थोडीशी तातूची वगैरे गडबड असल्यामुळं सरळ पूजेचीच तयारी केली. पूजेची तयारी इथं बेल, फूल, अक्षदा, धूप, एकशे आठ वाती, आरती, तुपातली वाती, वस्त्र, फुलं, पूजेला महादेव ताट, पंचामृत असं सगळं घेतलं होतं. आरती अगोदरच, दिवा अगोदरच लावून ठेवला होता मी. विभूती, पूजेला जे साहित्य लागते ते सगळे जवळ घेऊन बसले होते मी. अगोदर पंचामृत टाकलं, नंतर मग पाणी टाकलं. पाणी टाकून छान अशी पूजा करून घेतली. मी महादेवाला कुंकू वगैरे लागत लावत नाही, गंधच लावते. गंध आणि आणि विभूती, ही विभूतीची तीन बोटं पण लावून घेतली होती. मी आज तुळशीच्या समोरचा महादेव आणून पूजा करत होते. माझ्या घरातला महादेव खूपच छोटा आहे आणि तोपर्यंत देवाला प्रसाद साखर ठेवली होती. देवाला पांढरं फुल आवडते म्हणून आमच्या घरच्या शेतातली फुलं आहेत, पिवळी फुलं, म्हणून मग पिवळं फुल मी पार्वतीला म्हणून साईडला वाहिलं होतं. मस्त असा घरात सुगंध येत होता. लेकरं झोपले म्हणून माझी पूजा शक्य झाली, नाही तर तातून शेतीमध्ये मध्ये येतच राहतात. इथं गणपतीच्या अगोदर पूजा करायची म्हणून गणपती पण घेऊन गणपतीची पूजा वगैरे मी सकाळी माझ्या पूजेबरोबर सगळं करून घेतलं होतं. फक्त वस्त्र वाहायची राहिली होती. आणि शिवलीला अमृताचा ग्रंथाची पण मी पूजा करते. पूजा आणि अकरा किंवा एकवीस ओळी अशा जशा शक्य असतील तशा घेते. जेव्हा लेकरं नव्हती तेव्हा मी एक अध्याय पण घ्यायचे, पण आता माझ्याच्यानं शक्य नाही एक अध्याय घेणं. महादेवाचे काय वस्त्र मी रंगवून घेतले नव्हते, कारण महादेवाला पांढरं वस्त्र आवडते म्हणून. मग नंतर मी एकशे आठ बेल पण वाहून घेतला. श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप करून एकशे आठ बे बेल वाहून घेतला. अगोदरच तांदूळ पण वाहून घेतले होते. तांदूळ मी एकदाच वाहते एकशे आठ. आणि इथं फुलं एकशे आठ फुलं पण वाहून घेतले. माझ्याकडे आज फुलं खूप जास्त होती. इथं आरतीची आणि वातीची पूजा पण करून घेतली आणि एकवीस ओळी वाचून पण घेतल्या. एकवीस ओळी वाचून घेतल्या आणि आरतीला लागले. आरती करता करताच मग तातूमध्येच उठला, माझी अर्धी आरतीमध्येच राहिली. तातू उठला म्हणून मग आरती ठेवून मला तातूला घेऊन बसावं लागलं. मग तातू रडत होता तरी पण मग मी लगेच आरती करून घेतली तशीच, नाहीतर मग तातूच्या आवाजाने शेती पण उठली असती, मग माझं सगळं काम इथलं राहिलंच असतं. त्याच्यामुळं मग मी लगेच आरती पण करून घेतली.
आरती झाली की धूप वगैरे लावून घेतला. सगळे इकडचं आटपून घेतलं. तातूला वगैरे सगळ्यांना आरती दिली, देवाला नमस्कार केला. आणि आता आपली राहिलेली रोजची कामं, तिकडं कुकर वगैरे मी लावून घेतलं होतं. घर कसं प्रसन्न वाटते आरती, धूप, दीप लावला की रोजच्यापेक्षा काहीतरी वेगळं छान प्रसन्न असं. देवाला नेहमी एकच मागते मी, हे ईश्वरा सगळ्यांना चांगली बुद्धी आणि आरोग्य दे, सगळ्यांचं भलं कर आणि त्याच्याबरोबर माझं पण भलं कर. इथं किती छान सुंदर अशी पूजा दिसत होती, सुंदर अशी पूजा दिसत होती. धुपाचा तो वास घरामध्ये खूप सुंदर येत होता. मस्त अशी पूजा झाली की मी माझं लागले कामाला. इथं कुकर पण लावून घेतलं होतं. आज वरण भात भाजी पोळी करायचा बेत होता माझा. इथं तातून मला भाजी पण मस्त अशी निवडू लागली. वरण भात करून घेतला मग मी, तातून भाजी निवडू लागली. नंतर मग गवारीच्या शेंगाची भाजी पण छान अशी केली. छान स्वादिष्ट अशी रसरशीत भाजी होती गवारीच्या शेंगाची. आणि नंतर देवाला शिरा गोड काहीतरी म्हणून मग मला शिरा करायचा होता. मग इथे मी अगोदर बिना तुपाचाच शिरा भाजून घेतला. नंतर पाणी पण उकळून घेतलं आणि ड्रायफ्रूट्स पण कट करून घेतले होते. मनुका वगैरे लेकरांना आवडतात म्हणून मग मनुका पण टाकते, मनुका खोबरं. इथं मग नंतर मी तूप टाकलं होतं. तुपात हे भाजले आणि लगेच रवा पण टाकून दिला. हे इथंपर्यंत तर छान झालं, पण तातूनी तातू रडत माझ्या पायाला आला म्हणून मग मी एकच मिनिट असं बघायला गेले की माझा एका मिनिटातच गोंधळ उडाला. शेगडी होती फास्ट, माझा शिरा थोडासा करपलाच, काळपटच झाला, पण खायला खूप टेस्टी झाला होता. नंतर एक वाटी साखर टाकली, खूप छान झाला होता टेस्टी, चविष्ट, फक्त दिसायलाच छान दिसत नव्हता. असं कधी कधी होते माझं, मी एकीकडे करत बसले की दुसरीकडे माझं राहूनच जाते. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.